सर्वांना जय हिंद. सर्वप्रथम शिक्षक दिनानिमित्त आपण सर्व विद्यार्थ्यांनी आज सकाळपासून तर आतापर्यंत ज्या मला सोशल मीडियाच्या माध्यमातून Facebook, Instagram, messaging, S M S, व्हॉट्सॲपद्वारे ज्या शुभेच्छा दिल्या त्यानिमित्त आपण सर्वांच्या शुभेच्छा स्वीकार करतो व आपण सर्वांना वचन देतो की तुमचे ध्येय गाठण्यासाठी मी Pravin Pethe माजी सैनिक सदैव तुमच्यासोबत राहील. व अजून एक गोष्ट सांगू इच्छितो, शिक्षक तर हा गुरु असतोच, पण आपले आईवडील हे आपले पहिले गुरु असतात. मी तर सैन्यामध्ये होतो, एक सैनिक होतो. नंतर तिकडनं आल्यानंतर आपण लोकांनीच मला सर बनवलं, त्या योग्य मला समजलं, म्हणून त्या योग्यतेचं कर्ज मला कसं काय फेडता येईल याचा सदैव मी माझ्या मनामध्ये जाणीव ठेवेल व तुमच्या सुखादुःखात तुमच्या यश गाठण्यासाठी तुम्हाला सर्वतोपरी मदत करेल, सहकार्य करेल याची मी ग्वाही देतो. तसेच ह्या प्रसंगी माझे गुरु ज्यांच्यामुळे मी घडू शकलो असे माजी प्राचार्य ठाकरे सर, त्याचप्रमाणे डॉक्टर अविनाश असणारे सर जे की सध्या कुलसचिव आहे अमरावती गाडगेबाबा विद्यापीठाचे, त्यांना पण खूप खूप धन्यवाद देतो की आपण शिकवलेल्या सर्व गोष्टींमुळे आज मी त्या योग्य बनू शकलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.